सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात चक्क एका तरुणाने थेट वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनाच बुक्की मारली. तसंच पोलिसांवर थुंकत धक्काबुक्की केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं पोलीस ठाण्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं. आरोपी नाईन्ट्या उर्फ ओंकार संतोष नलावडे, राहणार सुंदरबाई डागा प्रशाला, दमाणीनगर, सोलापूर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात काही व्यक्तींमध्ये वाद सुरू असताना नाईन्ट्या नलावडे अचानक फुटपाथवर स्वतःचे डोके आणि तोंड आपटू लागला. त्यामुळे त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. पोलिसांनी परिस्थिती हाताळत त्याला ताब्यात घेऊन रिक्षातून ठाण्यात आणले. मात्र रिक्षामध्ये असतानाच त्याने पोलिसांच्या अंगावर थुंकले आणि शिवीगाळ करत कॉन्स्टेबल दिनेश घंटे यांच्या शर्टला धरून त्यांना जबरदस्तीने ओढू लागला. पोलीस ठाण्यात आणल्यानंतरही नाईन्ट्याचा राग काही कमी झाला नाही. वैद्यकीय तपासणीसाठी नोंद घेत असतानाच त्याने पुन्हा शिवीगाळ सुरू केली आणि पुन्हा पोलिसांच्या अंगावर थुंकलं. त्याच्या अशा वर्तनामुळे पोलीस ठाण्यात तणाव वाढला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी त्याला शांत बसण्याचा आदेश दिला. मात्र त्यानं अचानक माने यांच्या छातीवर जोरदार बुक्की मारली. त्याच्या हल्ल्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने जखमी झालेत.